ओम साईराम. च्या या पावन व पवित्र साईनगरीत आणि या भव्य शैक्षणिक संकुलातील या विस्तीर्ण क्रीडांगणासमोर हे प्रशस्त महाविद्यालय आणि या महाविद्यालयात आपले पुनश्च स्वागत करताना आणि याचा माहितीपट आपणासमोर सादर करताना आम्हाला विशेष असा आनंद होत आहे.
महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासासाठी वर्षभर बहुविध उपक्रम राबवण्यात येतात. यामध्ये विद्यार्थी विकास मंडळ, राष्ट्रीय सेवा योजना, वाङ्मय मंडळ, सांस्कृतिक मंडळ, क्रीडा विभाग, वाणिज्य मंडळ, वैशाल शिक्षण मंडळ, विज्ञान व तंत्रज्ञान मंडळ आणि विद्यार्थिनी कक्ष यांच्या माध्यमातून वृक्षारोपण, स्वच्छ भारत अभियान, मतदार जनजागृती, पथनाट्ये, उद्बोधन कार्यशाळा, व्याख्यानमाला, ब्रिज कोर्सेस, संगणक साक्षरता उपक्रम, उद्योजकता आणि स्वयंउद्योजकता कार्यशाळा, क्रीडा स्पर्धा, सांस्कृतिक महोत्सव, वाणिज्य महोत्सव, ग्रंथ प्रदर्शन, महाराष्ट्रातील निमंत्रित कवींचे कवी संमेलन, विज्ञान व तंत्रज्ञान प्रदर्शन, आपत्ती व्यवस्थापन कार्यशाळा, विद्यार्थी गुणगौरव समारंभ, विद्यार्थिनी माता सन्मान आणि वार्षिक स्नेहसंमेलन इत्यादी विद्यार्थी केंद्रित उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. विद्यार्थ्यांमधील सर्जनशीलता, नवोपक्रमशीलता आणि संशोधन अभिवृद्धीला प्रोत्साहन देण्यासाठी साईज्ञान हे विद्यार्थीप्रिय वार्षिक नियतकालिक प्रकाशित केले जाते. याबरोबरच विशेष श्रमसंस्कार शिबिर, साहस शिबिरे, महारक्तदान शिबिर, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कृतीसत्रे, बौद्धिके, प्रश्नमंजुषा आणि समाज केंद्रित उपक्रम यशस्वीरित्या राबविण्यात आले. रचनात्मक, संवेदनक्षम आणि दर्जेदार विद्यार्थी घडविण्यासाठी महाविद्यालयातील आम्ही सर्व घटक कटिबद्ध आहोत.
जय जय साई राम साई राम.
साईराम.
विद्यार्थी मित्र हो, आपल्या आचारांना, विचारांना आणि संस्कारांना योग्य दिशा देण्यासाठी, आपल्यामध्ये नेतृत्वाचे, दातृत्वाचे, कर्तृत्वाचे गुण विकसित करण्यासाठी, आपल्या स्वप्नांच्या अश्वावर आरूढ होऊन स्वैरपणे गगनभरारी घेण्यासाठी.